विजापूर रोड हॉटेलजवळ थांबलेल्या जोडप्यावर चाकूने वार करून सोन्याची चैन लुटणाऱ्या दोन आरोपींना विजापूर नाका पोलिसांनी अटक केली आहे. विजापूर रोडवर हॉटेलजवळ रस्त्यालगत थांबलेल्या जोडप्यावर चाकूने वार करून त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन लुटणाऱ्या विकी दशरथ गायकवाड वय पंचवीस राहणार सेटलमेंट कॉलनी, विनोद उर्फ रावण गायकवाड या दोघांना विजापूर नाका पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून दीड लाखांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली.
ऑक्टोबर वीस तारीखला सायंकाळी साडेआठ दरम्यान विजापूर रोडमध्ये ते नूर हॉटेलच्या पुढे जे घटनास्थळ आहे तिथं एक रॉबरी झालं होतं. त्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे नऊ सहा, तीनशे अकरा, तीन पाच आणि हत्यार कायदा चार पंचवीस अन्वये विजापूर नाका विजापूर रोड जे घटना आहे त्याबद्दल विजापूर नाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाला. आणि त्यात असं जे फिर्यादीला जीवे मारण्याच्या धमकी दिलं, चाकूने वार केलं आणि त्यांना मारहाण केलं आणि त्यांच्याकडून चेन हिसकावून घेतलं होतं आणि इतर जे मारामारीचे गोष्ट होतं त्यानुसार गुन्हे दाखल होऊन डी सी पी परिमंडल Shri Kabade, A C P Shri Pawar, P I Shri Dada Gaikwad, crime P I आणि इकडचं डी बी पथक अशा सर्वांनी मिळून या केसच्या आता डिटेक्ट केलेल्या आहेत.
जोडप्यावर हल्ला केल्याची घटना वीस ऑक्टोबरला घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपी विकी गायकवाडला बाळेपुलावरून अटक केली होती. यातील आरोपी संख्येचा पोलीस शोध घेत आहे. आरोपींकडून फिर्यादीची सोन्याची चैन, चाकू आणि मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक सुशांत वराळे, गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, सहाय्यक फौजदार Appa Pawar, police head constable Sachin Har, Ganesh Shirke, Ajay Pardeshi, Shankar Bhise, Laxmikant Phutane, police constable Saddam Abadiraje, Santosh Mane, Rahul Vitkar, Samadhan Markad, Amrut Survase, Santosh Chankoti, Ramesh Korsegaon, Swapnil Jadhav यांनी पार पाडली आहे.